तर बघा काय माहिती आहे, व्यावसायिक परीक्षांच्या निकालाची माहिती गोळा करण्यास विलंब, टेट निकालाबाबत शिक्षण परिषदेचे स्पष्टीकरण. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने घेतलेल्या शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेटचा निकाल रखडल्याने उमेदवारांमध्ये अस्वस्थ आहे. या संदर्भात निकालाबाबतची कारवाई सुरू असून व्यावसायिक परीक्षांच्या निकालाबाबतची माहिती गोळा करण्यास वेळ लागत असल्याचं स्पष्टीकरण परीक्षा परिषदेने सोमवारी दिलं. राज्य परी परीक्षा परिषदेचे आयुक्त अनुराधा ओक यांनी याबाबत प्रसिद्धीपत्रकाद्वारे माहिती दिली. राज्य परीक्षा परिषदेचे I B P S मार्फत सत्तावीस ते तीस मे, दोन ते सहा जून या कालावधीत शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी आयोजित केली. राज्यातील सव्वीस जिल्ह्यामध्ये एकूण साठ परीक्षा केंद्रावर दररोज दो तीन सत्रात ही परीक्षा घेण्यात आली. परीक्षेसाठी नोंदणी केलेल्या दोन लाख अठ्ठावीस हजार आठशे आठ उमेदवारांपैकी दोन लाख अकरा हजार तीनशे आठ उमेदवारांनी ही परीक्षा दिली. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.